नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत साबुदाण्याचे पळी पापड कसे बनवायचे तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण टीप सुरुवातीलाच देते की साबुदाण्याचे पळी पापड दोन प्रकारे केले जातात, एक जाडसर आणि एक काचेप्रमाणे. तर आज आपण थोडेसे हलकेसे जाडसर करणार आहोत. का तर याच्यामध्ये थोडा खुसखुशीतपणा असतो आणि दाताखाली एक क्रंचीनेस असतो आणि एक पापड हा अतिशय काचेसारखा असतो. तर अशा पद्धतीने याचे मी दोन प्रकार पाडलेले आहे आणि त्या दोन्ही प्रकारामध्ये मी तुम्हाला तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार आहे. त्यातला पहिला प्रकार म्हणजे की साबुदाण्याचे पळी पापड, तेही जाडसर कसे बनवायचे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. येथे मी अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. रात्रभर हा पाण्यामध्ये भिजण्यास ठेवला होता आणि आता मी हा काढून घेणार आहे. मित्रांनो, आपण जसं उपवासाला साबुदाणा भिजू घालतो अगदी तसंच इथे आपल्याला हा साबुदाणा भिजण्यास ठेवायचा आहे. आणि एकीकडे 1 किलो बटाटे घेतलेले आहे आणि याची मी किस करून घेतलेला आहे. तर रात्रभरासाठी तुरटीचा एक तुकडा असतो तो यामध्ये ॲड करायचा आणि रात्रभरासाठी हा किस किसून ठेवू शकतो किंवा तुम्ही हातोहातसुद्धा करू शकतात. तर अर्धा किलो साबुदाण्यासाठी 1 किलो मी बटाट्याचा किस घेतलेला आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे हे लक्षात घ्या. तुम्ही कमी जास्तसुद्धा करू शकतात, अर्धा किलोला अर्धा किलो, पण 1 किलो बटाटा घातल्याने जो पापड असतो तो अतिशय खुसखुशीत येतो. आणि या पापडाचं एक वैशिष्ट्यच आहे वेगळं की हा अतिशय खुसखुशीत लागतो. जाडसर तर असतोच असतो, पण बटाट्याची एक वेगळी चव सोडून जाते आणि साबुदाणा एक वेगळी चव सोडून जातो. त्यामुळे मी तुम्हाला इथे 1 किलो बटाटाचा किस सांगितलेला आहे. आता 1.5 किलो प्रमाणामध्ये आपल्याला हेच पळी पापड बनवायचे आहे. त्यासाठी मी 17 ते 18 तांबे पाणी घेतलेलं आहे. तर येथे कंप्लीट मी 17 तांबे पाणी घेतलेलं आहे आणि 2 तांबे पाणी मी एक्स्ट्राचे ॲड करणार आहे. आणि ते 2 तांबे मी जे एक्स्ट्राचे ॲड केलेले होते ते मी काढून घेणार आहे. आता हे पाणी मी का काढते तेही सांगते की जसजसं तुम्हाला पाणी लागेल पुढे चालून तर तुम्ही ते पाणी यामध्ये ॲड करू शकता. त्यामुळे वन टाईमच तुम्ही येथे पाणी गरम करून घ्यायचे. आता हे टोटल 16 तांबे पाणी आहे. मी कंप्लीट 18 तांबे पाणी यामध्ये ॲड केलेले होते. तर आता या गरम पाण्यामध्ये साबुदाणा ॲड करून घेऊया आणि एकदा व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घेऊया.
तर साबुदाणा शिजण्यासाठी यावर मी एक प्लेट झाकून घेतलेली आहे आणि थोडीशी हवा यायला जागा ठेवायची आहे. तर 1.5 किलो किस मी स्वच्छ पाण्याने 3 पाण्याने धुवून घेतलेला आहे. जर तुम्ही तुरटीचा खडा वापरणार असाल तर 3 पाण्याने धुणे फार गरजेचं आहे आणि अशा चाळणीमध्ये तुम्ही नितळायला ठेवायचं आहे. तर एकीकडे आपला साबुदाणा व्यवस्थित इथे शिजत आलेला आहे, तुम्ही एकदा चेक करू शकता आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला साबुदाणा एक उकळी येऊ द्यायची आहे. सुरुवातीला पाण्याला 3 उकळी येऊ द्यायची आहे, त्यानंतर साबुदाणा ॲड करा आणि साबुदाणा ॲड केल्यानंतर त्यामध्ये एक उकळी येऊ द्या. तर असे दाणे दाणे ज्यावेळेस साबुदाण्याचे होतात समजून घ्यायचे की ते शिजलेले आहे. तर यामध्ये मी बटाट्याचा किस ॲड करून घेणार आहे. तर संपूर्ण बटाट्याचा किस ॲड केल्यानंतर खालीवर करून घ्यायचं. तर सुरुवातीला तुम्हाला मी एक गोष्ट इथे सांगते की जर तुम्ही 1.5 किलो 2 किलो अशा प्रमाणात जर करणार असाल तर भांडं थोडं मोठं घ्यायचं, जेणेकरून तुम्हाला शिजण्यासाठी प्रॉब्लेम येणार नाही. तर आता हे कंप्लीट 2 किलोचं भांडं असल्यामुळे यामध्ये जो साबुदाण्याचा किस आहे तो वरती दिसते, पण जेव्हा जसं जसं शिजणार तसं तसं तो खाली बसणार. आता यामध्ये जे 2 तांबे मी गरम पाण्याचे करून ठेवलेले होते ते घेणार आहे. सुरुवातीला यामध्ये 1 तांब्या भरून मी पाणी ॲड करणार आहे. आता हे कंप्लीट 17 तांबे पाणी झालेले आहे, लक्षात घ्या. सुरुवातीला 16 तांबे पाणी घातलेलं होतं आणि नंतरचा 1 तांब्या आणि आणखी 1 तांब्या असं मिळून हे 18 तांबे पाण्यामध्ये मी हे पळी पापड बनवलेले आहे. मित्रांनो, मी तुम्हाला अगदी कटोकट पाण्याचा हिशोब देत आहे, कारण की हे जे पळी पापड आहे हे काचेप्रमाणे नसणार आहे आणि जास्त आपल्याला यामध्ये पाणीसुद्धा घालायचं नाही. अगदी कमी पाण्यामध्ये हे साबुदाण्याचे पापड होतात आणि ह्याची चवच काही वेगळी लागते. त्यामुळे मी पाण्याचा अगदी अंदाज तुम्हाला परफेक्ट सांगितलेला आहे, त्यानुसारच तुम्ही येथे करा. कमी जास्त जर एखादा तांब्या झाला तर तुम्ही ॲड करू शकता, पण हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. जेथे तुम्हाला जर 18 तांबे पाणी मी इथे सांगितलेलं आहे तिथे तुम्ही एखादा तांब्या वाढवू शकतात किंवा 2 तांबे वाढवून तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवू शकतात. तर अशा पद्धतीने आता हे हाय फ्लेमवर आपल्याला ह्या स्टेजला शिजण्यास ठेवायचे आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे. तर आता 1.5 किलोला मी येथे 2 चमचे भरून मीठ वापरलेलं आहे. जे पोह्यांचा खाण्याचा चमचा असतो त्याच चमचेने मी येथे 2 चमचे मीठ घेतलेलं आहे. मीठ तुमच्या चवीनुसार तुम्ही ठरवू शकता. यामध्ये मी अर्धा चमचा जिरे ॲड करणार आहे. जिरंसुद्धा तुम्हाला जास्त प्रमाणात वापरायचं नाही, जेणेकरून जे पांढरा कलर आहे ना तो कुठेही वेगळा नको दिसायला किंवा पिवळसर कलर नको येण्यासाठी तुम्ही येथे अर्धा चमचाच वापरा आणि अर्धा चमचा मी येथे साखर वापरलेली आहे. तर मित्रांनो, या दोन गोष्टी मी चवीसाठी वापरलेल्या आहे. जिऱ्याने एक छान चव येते आणि साखरेने थोडीशी आंबट गोड चव येते. आणि साखर जास्त प्रमाणातही करायची नाही, कारण की पापड हा जळण्याचे चान्सेस असतो. त्यामुळे मी अर्धा चिमूटभरच येथे टाकलेला आहे, जेणेकरून एक साखरेने गोडवा येतो आणि जिरेने एक टेस्ट वाढते. त्यामुळे ह्या दोन गोष्टी मी ॲड केलेल्या आहे. तुम्ही येथे या दोन्ही गोष्टी स्किपही करू शकतात आणि तुम्हाला वाटलं ना तर यामध्ये तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकता, पण मी येथे मिठाचे बनवणार आहे, त्यामुळे मी येथे लाल तिखट वापरलेली नाही आहे. तशा पद्धतीने आता हे संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तर यावर मी एक प्लेट झाकून घेणार आहे, जेणेकरून छान असे हे शिजले जाईल आणि वाफ जायला जागा सोडायची. तर मित्रांनो, 5 ते 10 मिनिटांनंतर मी प्लेट साईडला करून घेते, तर तुम्हाला दाखवते. आता हा थोडासा साबुदाणा थिक झालेला आहे, आणखी आपल्याला याला थिक करायचा आहे हे लक्षात घ्या. तर असं ज्यावेळेस वरती पाणी असतं ना त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येतं की साबुदाणा कितपत शिजलेला आहे. तर थोडं थोडं पाणी ना हे घट्टसर होण्याच्या प्रोसेसकडे जातं आणि जर पाणी पातळ असेल वरचं तर समजून जायचं की तुमचा साबुदाणा अजून झालेला नाही आहे. तर हे सिम्पटम्स असतात साबुदाणा चेक करण्याचा. तर बघा, मी तुम्हाला खालपर्यंत व्यवस्थित मिक्स करून दाखवलेला आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. आणखी हा साबुदाणा 5 ते 10 मिनटं आपल्याला होऊ द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मी फायनल स्टेज दाखवणार आहे. तर साबुदाणा झालाय का नाही झालाय चेक करण्याची एक वेगळी पद्धत दाखवते. तर बघा, थोडासा साबुदाणा असा हातावर घ्यायचा आणि ते पाणी बघायचं, जसं एक तारची चाचणी असते ना तसं जर झाला तर समजून जायचं. तर अजून हा 5 ते 10 मिनटं होणे गरजेचं आहे. तर 5 ते 10 मिनटानंतर आपण बघूया की कसा झालेला आहे. हाय फ्लेमवर आता आपल्याला याला छान असा शिजू द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला साबुदाणा छान असा शिजला गेलेला आहे. बटाटे पण छान असे शिजले गेलेले आहे. साबुदाण्याने जे पाणी आहे ते अतिशय सोक करून घेतलेलं आहे आणि घट्ट झालेलं आहे. तर मित्रांनो, येथे एक प्लेट झाकून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला थंड होऊ द्यायचं नाही, लक्षात घ्या. तर मी येथे एक पॉलिथिन घेतलेली आहे. मी तुम्हाला जी टॅरिसवर जी प्रोसेस असणार आहे तीच मी तुम्हाला येथे सावलीमध्ये दाखवून देणार आहे, जेणेकरून तुम्हाला एक डेमो मी येथे देणार आहे. तर मित्रांनो, एक पॉलिथिन घेतलेली आहे आणि पॉलिथिनवर अशी एक पळी भरून आपल्याला मिश्रण ॲड करायचं आहे आणि फक्त हलक्या हाताने ते गोल करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हा पापड ॲड केलेला आहे. तर असाच पापड आपल्याला वरती टॅरिसवर तर पॉलिथिनवर हा ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, टॅरिसवर मी एक मोठा असा कागद पॉलिथिनचा होता माझ्याकडे, जे पापड वाळण्यासाठी भेटतो तो मी घेतलेला आहे आणि त्यावर हे पापड ॲड करून घेणार आहे. तर हे संपूर्ण पापड अशाच पद्धतीने तुम्हाला 2 ते 3 दिवस उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये वाळवायचे आहे, हे लक्षात घ्या. आता मी तुम्हाला दुसऱ्या दिवशी हे पापड दाखवून देणार आहे किती खडखडीत हे वाळलेले आहे. तर मित्रांनो, आता हे पापड आपण तळून घेणार आहोत. तर एक महत्त्वपूर्ण टिप तुमच्यासाठी, हे पापड अजिबात सावलीत वाळवायचे नाही, नाहीतर तुमच्या साबुदाण्याला बुरशी येण्याचे चान्सेस असतात आणि साबुदाण्याच्या पापडाला नेहमी ऊनच लागतं, त्यामुळे तुमच्याकडे ऊन असेल तरच तुम्ही हे करा, नाहीतर हे तुम्ही अवॉइड करू शकतात. कढईमध्ये मी गरम तेल करून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी आता पापड ॲड करणार आहे. तर तुम्ही बघू शकता तेलामध्ये टाकल्या क्षणी हा पापड कसा छान असा फुलून येत आहे. तर तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे की तेलामध्ये तुम्ही ज्यावेळेस पापड ॲड करणार त्यावेळेस हा पापड अगदी 2 सेकंदामध्ये तळून बाहेर निघतो. तर फास्टली ही प्रोसेस करून घ्यायची आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो आपले साबुदाण्याचे पळी पापड तयार झालेले आहे, अतिशय खुसखुशीत झालेले आहे. जिऱ्याने छान अशी चव सोडलेली आहे आणि साखरेने सुद्धा एक गोडवा सोडलेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.